नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की आता आनंदी आणि सार्थकने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. केवळ आनंदी ही सार्थकपासून लांब जाण्याचा निर्णय तर घेतेच, परंतु सार्थक हा आनंदीला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो की आनंदी, आता फक्त लग्नासाठी 10 दिवस बाकी आहेत, त्यामुळे प्लीज तुम्हाला काय निर्णय घ्यायचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. परंतु आनंदी ही सार्थक सरांना म्हणलेली असते की सार्थक सर, तुम्ही कितीही काही झाले तरी, मी कितीही अडचणीत संकटित असेल तरीसुद्धा तुम्ही मला वाचवण्याचा आणि काही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा मात्र सार्थक म्हणतो की ठीक आहे आनंदी, मी सुद्धा मेलो किंवा जगलो तरीसुद्धा तुम्हीसुद्धा माझ्याकडे येऊ नका, माझी काळजीसुद्धा तुम्ही करू नका. तेव्हा मात्र सुखदाच्या सर्व लक्षात आलेले असते. सुखदा ही सार्थक आणि आनंदी यांचे नेमकं काय कोडं आहे आणि हे दोघे का असे वागतात हे शोधण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेस इकडे वृंदा आणि शलाकाचा तर एक भयंकर प्लॅन असतो. त्यांना आनंदी आणि सार्थक या दोघांना तर एकत्र आणायचे असते, कारण त्यांचा असा डाव असतो, सुखदा जर या घरातून निघून गेली, जर तिला आनंदी आणि सार्थकबद्दल कळले म्हणजे ती कल्याणीवर तर रागवेलच, परंतु कल्याणीबरोबर असणारे नातंसुद्धा तोडून येथून निघून जाईल. म्हणजे आनंदीला आपल्याला घराबाहेर काढण्यासाठी तर सोपे होईल आणि सुखदाचं तर काटा करण्यासाठी आपल्याला एकदम सोपे होईल. त्यामुळे शलाखाने एक आयडिया ही वृंदाला दिलेली असते आणि त्या आयडियानुसार सुधाने एक तो फोटोचा अल्बम काढलेला असतो आणि तो बघत असते. तेव्हा तो फोटोचा अल्बम सुधाकडून कसा मिळवायचा म्हणून त्या नाटक करतात आणि तो अल्बम असतो सार्थक आणि आनंदीच्या लग्नाचा. तेव्हा आता सुधा आणि शलाका तो अल्बम चोरतात आणि तो अल्बम चोरल्यानंतर तो अलगद असा सुखदाच्या रूममध्ये नेऊन ठेवतात. तेव्हा मात्र हे सर्व आनंदीच्या लक्षात आलेले असते. तेव्हा आनंदी परत तो अल्बम घेते आणि तो अल्बम शलाका आणि वृंदाकडे घेऊन येते आणि त्यांना चांगली धमकावते की जर तुम्ही परत असा प्रयत्न केला आणि सुखदा आणि सार्थक सरांचे लग्न मोडण्याचा जर प्रयत्न केला तर माझ्याशी तुमची गाठ असेल, कारण आता तुमच्या विरुद्ध आवाज फोडण्यासाठी मी मात्र इथे आलेली आहे. तुमच्या धमक्यांना, तुमच्या ह्या कारस्थानांना मी घाबरणारी नाही, तर सुखदाची एक मैत्रीण म्हणून तिची साथ देणारी मी कल्याणी आहे. त्यामुळे ही कल्याणी तुम्हाला तुमच्या पापाची शिक्षा तर देईलच, परंतु प्लीज तुम्ही परत असं वागू नको म्हणून ती त्यांना धमकावते. तेव्हा वृंदा म्हणत असते की अगं आनंदी, तू स्वतःच्या हातानेच का आपल्या पायावर कुऱ्हाड पाडून घेते? तेव्हा लगेच आनंदी म्हणत असते की नाही, आता सुखदा सर आणि सार्थक हे एकमेकांबरोबर लग्न करतील आणि जे माझे ध्येय आहे ते तर मी पूर्ण करून निघूनच जाईल, कारण मी आभा काकू आणि विद्याधर सर यांना शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाचे मी पालन व्यवस्थित करून ते वचन त्यांचे पूर्ण करेल. तेव्हा मात्र आनंदी त्यांना चांगली धमकावते, परंतु वृंदा आणि शलाका कुठेही ऐकणार असतात. वृंदा आणि शलाका आता ठरवतात की सुखदांच्याच आईवडिलांना आता शेवटी हे सांगायचे की तुम्ही ज्या कल्याणीला कल्याणी मानता तर ती कल्याणी दुसरी तिसरी कोणी नसून आनंदी आहे. हे आत्तापर्यंत सुखदाला तर अजून कळलेले नाही, परंतु तिच्या आईवडिलांना जर हे कळले तर नक्की ते हे लग्न मोडेल असा त्यांचा दुसरा प्लॅन असतो. त्यानंतर इकडे या घरामध्ये लग्नाची पूर्ण तयारी सुरू झालेली असते. आदर्श पूर्णपणे सार्थकला आणि सुखदाला शॉपिंग करण्यामध्ये मदत करत असतो, परंतु सार्थकच्या मनात कुठे शॉपिंग करण्यासाठी इंटरेस्ट असतो. त्याचे पूर्ण लक्ष आनंदी हे लग्न कधी मोडेल आणि आपल्याबरोबर ती पुन्हा प्रेमाचा स्वीकार कधी करेल याची वाट बघून असतो, कारण या लग्नामध्ये त्याला कोणताही इंटरेस्ट नसतोच. आत्तापर्यंत तो केवळ फक्त आनंदीवर प्रेम करत असतो, परंतु आनंदी त्याला का नाकारतात हे काय कारण आहे आत्तापर्यंत तो त्याचाच विचार करत असतो. कुठेही त्याचे लक्ष नसते, कारण सुखदाने जी शॉपिंग केलेली असते आणि ती सार्थकला त्यामध्ये मन घालण्यासाठी सांगून ती सार्थकच्या मनाने शॉपिंग करण्याचे ठरवते, परंतु सार्थक कुठे ते शॉपिंग करण्यासाठी तयार असतो. तेव्हा जे काही होईल ते फक्त होऊन द्यायचे, पण शेवटच्या क्षणाला का होईना आनंदीला मी तयारच करेल हा त्याचा पूर्णपणे निश्चय असतो. परंतु आनंदी का असे वागते आणि या वागण्यामागे त्यांचे नक्की काय कारण असेल हे नक्की मी शोधून काढेल म्हणून तो आनंदीला वारंवार समजवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु सुखदा विचार करते की आनंदी आणि कल्याणीताई हे दोघे असे का वागतात, नक्की यामध्ये हे अगोदर एकमेकांना ओळखतात की काय आणि नक्की काय आहे ते आपल्याला आता शोधून काढावेच लागेल म्हणून सुखदासुद्धा ते शोधण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर इकडे मनोज, लीना आणि मालती यांनासुद्धा खूप वाईट वाटत असते, कारण आता केवळ लग्न फक्त 10 दिवसावर आले. आनंदीने आपल्या इतका आनंद आणि जगातील इतके सुख दुसऱ्याच्या ओंजळीत टाकले म्हणून त्यांना खूप वाईट वाटत असते. सुखदाबद्दल त्यांची कोणतीही तक्रार नसते, परंतु आनंदीने आपल्या हक्काची जागा का सोडावी? सार्थक सर तिच्यावर इतके मनापासून प्रेम करतात, मग तिने काय इतका मोठा त्यांच्या प्रेमाचा त्याग केला असेल म्हणून त्यांना खूप वाईट वाटत असते. म्हणून ते देवाला प्रार्थना करतात की देवबाप्पा काही कर पण आनंदी सार्थक सर यांना एकत्र आण. तेव्हा मात्र आनंदी मात्र ह्या सर्वासाठी तयार नसते. आनंदी जेव्हाही सुखदाबरोबर शॉपिंग करत असते तेव्हा तिला सार्थक आणि तिच्या लग्नाचे सर्व काही क्षण आठवतात. ती रूममध्ये येते आणि सार्थकबरोबरच्या आत्तापर्यंत तिला सर्व क्षण आठवल्यानंतर तिला खूप रडायला येते. ती स्वतःच्या मनाला तर आवरू शकत नाही.
परंतु ती लगेच सार्थक आणि आनंदी एकमेकांबरोबर रूममध्ये बोलत असतात. तेव्हा ती पुन्हा सार्थक सरांना समजावते की प्लीज सार्थक सर, तुम्ही सुखदाबरोबर सुखी राहू शकता, माझा विचार करणे सोडून द्या. सार्थक म्हणत असतो की नाही आनंदी, काही झाले तरी मी तुमचा विचार सोडणार नाही. तुम्ही मला का सोडले आणि तुम्ही माझ्याशी असे का वागता याचे कारण तर मी नक्की शोधून काढेलच. परंतु हे सर्व सार्थकने विशालच्या मदतीने करण्याचे ठरवलेले असते, कारण विशाललासुद्धा आनंदीच्या डोळ्यातील पाणी हे बघवत नसते. आनंदी कितीही काही म्हटली तरी जेव्हा एकटी असते तेव्हा तिला हे सर्व काही सहन होत नाही, कारण सार्थक आता दुसऱ्याचा होतो म्हणून ती आपल्या मनावर खूप मोठा दगड ठेवते आणि एक खूप मोठा निर्णय तिने घेतलेला असतो. कारण हे लग्न जर एकदा पार पडले तर मग तिच्या मागचे सर्व टेन्शन मुक्त होईल, सार्थकसुद्धा तिच्याकडे परत येऊ शकणार नाही असे तिला वाटत असते. परंतु नियती तर वेगळे खेळ खेळतच असते. शेवटी देवकृपेने आपली आनंदी आणि सार्थक तर एकत्र येणार असतात आणि हे केवळ एक खूप मोठा असा चमत्कार देवकृपेने होत असतात. आणि विशाल सुद्धा सुखदाला आता सर्व सांगण्याचे ठरवतो. तेव्हा सुखदाला जेव्हा कळते की सार्थक हे आनंदीवर इतका प्रेम का करत होता, कारण आपली कल्याणीताई आहेच, ती ह्या घरची आनंदी सून आहे. म्हणजे नक्की खरंच कल्याणीताई आत्तापर्यंत जसे सर्वांना इतकी जीव लावते, प्रेमाने एकत्र आणते, म्हणजे असे काय कारण झाले असेल की आनंदी म्हणजे आपली कल्याणीताई हे घर सोडून निघून गेले असेल. तेव्हा विशालसुद्धा म्हणतो की हो सुखदा मॅडम, खरंच मी त्यांच्या डोळ्यातसुद्धा सार्थक सरांविषयी ते प्रेम पाहिलेले आहे. त्यामुळे आता आपल्यालाच काहीतरी असे नाटक करावे लागेल की आनंदी आणि सार्थक सर यांना एकत्र आणता येईल, म्हणजे कल्याणीताईला त्यांचे सुख मिळवता येईल. तेव्हा मात्र सुखदा म्हणत असते की हो विशाल, मला सुद्धा आता कल्याणीताईला इतक्या मोठ्या प्रेमाचा त्याग करून द्यायचा नाही. त्यामुळे आता कितीही लग्न हे होत आले, कारण लग्नाची पूर्ण तयारीसुद्धा झालेली असते आणि सुखदाला केवळ हळदसुद्धा लागणार असते. आणि हळदीच्या कार्यक्रमानंतर सुखदाला सर्व सत्य समजलेले असते. सुखदा तर ही सार्थकच्या प्रेमामध्ये अशी वेडी झालेली असते, परंतु ती सार्थक तिच्याशी मन घालून सर्व व्यवस्थित करत नाही, कोणतेही विधी पार पडत नाही, म्हणून तिला थोडासा डाऊट आलेला असतो. परंतु विशालने ऐन वेळेस तिला सर्व सत्य सांगितलेले असते आणि सुखदा वृंदाने तर हे लग्न मोडण्याचा पुरेपूर प्रयत्न तर केलेलाच असतो आणि त्यांच्या बोलण्यातून आणि वागण्यातून हे सर्व काही सुखदाच्या शेवटी समोर आलेले असते. तेव्हा सुखदासुद्धा खूप मोठा एक निर्णय घेते की आपली कल्याणीताईच अशी आहे की ती सार्थकच्या आयुष्यात आहे, मग मला खरंच खूप आनंद होतो की सार्थक आणि कल्याणीताई एकत्र येतात. मग मला खरंच मी माझ्या प्रेमाचा त्यागसुद्धा केला, जे मी म्हटले होते ते अगदी मी करणार आहे. म्हणून तिने ऐन वेळेस हे लग्न मोडून आनंदी सार्थकचे लग्न हे व्यवस्थित पार पाडलेले असते. वृंदा आणि शलाकाचे तर अगदी मनासारखे होत असते, कारण त्यांनी आत्तापर्यंत जे काही कारस्थान करत आलेले असतात तर ते सर्व कारस्थान त्यांचे यशस्वी होत आलेले असते, कारण त्यांना आनंदी आणि सार्थक या दोघांना एकत्र आणायचे असते आणि सुखदाला या घराच्या बाहेर काढलेले असते. त्याचप्रमाणे सुखदा तर खरंच तिच्या डोळ्यात पाणी तर येतेच, परंतु आपल्या सार्थकची बायको ही कल्याणीताईच आहे याचासुद्धा तिला खूप अभिमान वाटतो. तेव्हा ती सार्थकला सुद्धा समजावते आणि सार्थकसुद्धा सुखदाला सर्व काही सत्य सांगतो की सुखदा, मी आत्तापर्यंत फक्त कल्याणी म्हणजे तुझी ती कल्याणीताई आहे ना तिच्यावरच प्रेम केले होते, परंतु त्यांचे असे काय कारण होते की त्यांनी हे घर सोडले. तेव्हा मात्र सुधा झालेली असते आणि तिला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तेव्हा मात्र आनंदी ही सुधाला म्हणत असते की आई प्लीज तुम्ही काही सांगू नका. परंतु सुधा म्हणत असते की नाही आनंदी, मी खरंच सुखदा एक माझी मैत्रिणीची मुलगी आहे म्हणून ती सार्थकला सुखात ठेवू शकेल, कारण सुखदाचा स्वभाव आम्हाला खूप आवडलेला होता म्हणून आम्ही सुखदाला या घरची सून बनवण्याचे ठरवले. परंतु आनंदी खरंच माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ कर. परंतु आनंदी म्हणत असते की नाही आई, तुम्ही प्लीज माफी मागू नका. सुधाच्या डोळ्यात पाणी आलेले असते, कारण तिला सुद्धा खूप पश्चाताप होत असतो की आनंदीसारखी सून आपण गमावून बसलो म्हणून ती आनंदीची चक्क सर्वांसमोर माफी मागते. तर खऱ्या अर्थाने सुधाही म्हणत असते की सुखदा मला प्लीज माफ कर, कारण जी तुझी कल्याणीताई आहे ना तीच आमची आनंदी आहे. तेव्हा सुखी म्हणत असते की अहो मावशी, मला ऑलरेडी सर्व समजलेले आहे की सार्थक सर आणि आनंदी म्हणजे कल्याणीताई एकमेकावर किती प्रेम करतात आणि मी त्यांच्या प्रेमात कशी येऊ शकते. अगोदर हक्क असेल तर तो माझ्या कल्याणीताईचा. म्हणून सुखदाही सार्थक आणि आनंदीचा हात एकमेकांच्या हातात देते आणि परत ती खरंच खूप खुश होते. तेव्हा सार्थक हा आनंदीला म्हणत असतो की आनंदी, तुम्हाला हे मान्य आहे का? जर तुम्हाला ते मान्य असेल तरच मी या लग्नासाठी तयार होईल. तेव्हा आनंदीच्या डोळ्यात पाणी आलेले असते आणि तिला आता काय निर्णय घ्यावा आणि काय नाही हे होते. म्हणून शेवटी आनंदीसुद्धा आपल्या प्रेमापुढे तिने हार मानलेली असते आणि शेवटी तीसुद्धा सार्थकला होकार देते. तेव्हा आता सार्थक आणि आनंदी कसे परत एकत्र आलेले आहे आणि आता सार्थक आनंदीचे लग्न कसे हे पार पडते आणि दोघे एकत्र कसे धुमधडाक्यात परत एकत्र येतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.